नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. सो येस, खूप दिवसांनी मी आज व्लॉग शूट करण्याचा विचार केला आहे आणि कारण पण तसंच आहे, कारण मी दोन दिवसासाठी मम्मीकडे राहायला जाते आहे, म्हणजे मी माहेरी जाते आहे आणि माझ्यासोबत गौरी वहिनी आणि सियासुद्धा येत आहेत. सो दोन दिवस आम्ही खूप मज्जा करणार आहोत. मी म्हटलं की आपण ते शूट करूया, आपण छोटासा व्लॉग बनवूया आणि मी काय काय मज्जा करेल ते तुम्ही बघा. So stay tune.
कोण आलं होतं काल?
मोठे बाबा.
सिया, काल कोणते बाबा आले होते सांग? श्यामा बाबा नव्हते ते, आप्पा बाबा होते.
बाबाकडे जायचं.
श्यामा बाबा नव्हते ना? कोणती आजी होती आणि कोण होत? माय होती. आता आपण कुठे चाललोय? आपण मायला भेटायला कुठे चाललोय?
अय बाई सुटी, मनुचं लग्न ठरलं.
हा,
काय?
आपण कुठे चाललो माऊ? मालेगाव. चलो चलो म्हण, चलो. कुठे चाललो आपण? कोणाकडे? कुठे चाललो? कुठे? मायगाव. बस मध्ये डान्स चालू आहे. सियाला थोडं बरं नव्हतं म्हणून नेक्स्ट टू डेज तिला एनर्जी हवी मालेगावला फेस करण्यासाठी, म्हणून आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन आलोय. इथे बी तिच्या नौटंकी चालूच आहेत. अरे बापरे, आता औषध नाही पिणार आहे तू?
मायचं घर आलं, मायचं घर आलं. कसं
कसं माऊ, कसं
हे नाना बाबा इतक्या लांब घेऊन आला ना, हं?
म्हणजे ते नाना बाबा एवढा लांब घ्यायला आले ते नाही, मायचं घर आलं, मायचं घर आलं,
तुमच्या घराची शिव वेगळी ना.
कसे जनत ना.
मायचं घर आलं, मायचं घर आलं, अशी करायला लागली.
म्हणजे
म्हणे इतकी रडली म्हणे काल म्हणे तू.
बापरे मम्मी खूप आवाज सोडून गेला. मला सगळे फोन यायला लागले. लगे मावशीचा फोन, खालून मावशी काकूचा.
आली ना मग तुला काल रडायची म्हणून तू आज येऊन गेली मम्मा. उलट तुला इथं भारी झालं ना मग.
पप्पा
मग मम्मा येऊन गेले. यम्मी यम्मी, माऊचे केस किती सुंदर आहे. वा वा वा.
खा ना बेटा.
मायचं घर, मायचं घर.
सांगत होते ना मी. खरे इतकी नालायक आहे. आता.
काय खातोय?
बुश.
आणि हे काय टरबूज मधलं?
हे उचलून घे का?
आमच्या मालेगावातले सुलभ आणि स्वच्छ असे रोड येत आहे.
त्याला हजारला सांगितलंय मी बरं का.
काय हो? सो आम्हाला थोडीफार शॉपिंग करायची होती म्हणून आम्ही आलो आहे मालेगावात.
तुला का?
गावात आलो आहे.
बर.
हा आमचा मालेगावचा किदवाई रोड आहे, जो की खूप फेमस मार्केट आहे आमच्या मालेगावचं, जिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी एकदम होलसेल मध्ये भेटतील.
ऑलवेज.
हो ना वहिनी?
हो मग. तू मिनिटात.
तू मेंटल म्हणे.
आईला तिच्या आईला म्हणे डायरेक्ट.
सो हे आहे आमच्या मालेगावातलं बुनकर मार्केट, जिथे पण सगळ्या गोष्टी होलसेल मध्ये भेटतात, टॉईज अँड ऑल. आम्ही सियाला टॉईज घेण्यासाठी आलो इथे, सिया कियाला.
ये कितने पीस का है?
इसमें तो चार पीस है,
और इससे और इसके बीच में का नहीं?
छह पीस का.
हाँ
ये लो. वो वाला डेंटिस्ट का है वो.
सिया कियाला
हाँ तो वही है.
चलेगा.
ओ सिया कियाला खेळणी घेणार तर मला बी खेळणी घ्यायची
तुला काय खेळणे घेऊ मी सांग? तुला भांडे कमी पडले का <laughs> तुझ्या घरचे?
नाही. त्या त्याचा मला खूप वैताग आलाय. मला भांडी नको आहे आता, मला खेळणीच पाहिजे.
एक सौ साठ, चार सौ.
किती छान छान खेळणे यार. एवढे खेळणे घेऊन दिले वहिनीने, मला एक बाहुली घेऊन दिली नाही.
तू तुला घेऊन देते मी तिकडं नाही.
ये जो गलियां दिख रही है इसको ही बोलते हैं किदवाई रोड. बोले तो हर माल सस्ते में. या किदवाई रोडला आयफोन सुद्धा हजार रुपयात भेटू शकतो. iPhone sixty iPhone sixteen pro max फक्त हजार रुपयात भेटू शकतो. सगळे शॉप बंद झाले कारण रमजान चालू आहे. सो आता रोजा सोडायचा वेळ आहे आणि आम्ही चुकीच्या वेळेस आलेलो आहोत. सो सगळे शॉप्स हे चप्पलचे शॉप आहेत जे की बंद झाले.
सांभाळायच्या आधी.
एक मिनट.
सगळे इफ्तार पार्टी करताय म्हणून दुकानं बंद केलेले त्यांनी.
हम खरेदी करवा है, वह इफ्तार पार्टी करवा है.
आमच्या वहिनीला असं वाटतंय त्यांच्यात जाऊन बसून खावं. बिर्याणी बिर्याणी वाकडताय ते.
रोड झाला आता. Indian boutique top to bottom, bottom to top खेळतो आम्ही. काय
माऊ तुला काय काय आणलंय आम्ही?
तुलाही आणलं का?
ती उचल गेले बेटा. अरे बापरे, बॅग आणलेले भो.
बापरे, किचन सेट. तुला काय आणलं मम्मानी? छोट्याला तुला काय आणलं?
अरे बापरे, क्या रे?
दाखव रे पिलू, ओपन करतो तुमची माय म्हणताय.
ते आता आपल्या किचन मध्ये होतं. आणि पेमेंटच नाही होऊन राहिलं, पेमेंटच नाही होऊन राहिलं कुठं. फोन पे बंद चाललंय सगळीकडे.
हे बघ. कुठे आली आहे मी, कुठे आली आहे मी?
कुठे सासू सासरे तुला भेटायला आले तुला?
काय करतो तू आज? तुला उसून गेला, उसून गेला तू.
नाही ना, आटे आणून रे.
माझा चिकू येतो नाही, माझी चेरी येते. चेरी, चिकू इकडे ये, चिकू इकडे ये.
याचं बटन कुठं होतं ग?
आज तुझ्या मांडीवर बस.
अरे आटे काढून मग वरतून जा.
ये गोंद माझे दोन्ही दोन्ही छोना. ही चेरी, ही चिकू.
पेपर काय म्हणस का हो?
इकडे बघा,
ऐ, पेपर काय म्हणस?
खूप सारे खेळणे आणले आम्ही चेरीला,
जिंदगी नाही घेता पेपर.
तू पुरी जाम टाय गे, पुरी जाम टाय गे तुझं.
चिकूला ना. किती सारे खेळणे आणल्या, किती साऱ्या. ह्या बघा माझ्या दोघं भाचा.
हा, छान छान तू बनव हा, छान छान.
वाव, किती छान किचन सेट आहे. किया आणि सिया, मला चहा द्या, चला पटापट.
ए चेरी, चेरी तुझी चेरी आहे.
किया काय करते तू?
ठेवून दिला, ठेवून दिला तुम्ही.
ए राहू दे, राहू दे, तिला हात लावू नको,
ठेवून दे, ठेवून दे.
लावू दे. आपल्या तिथं आहे ना बेटा ती.
ए आपली बेबी आहे ना.
हा नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी.
ओ नाही रे बेटा, तुझा दिदा आहे, तुझा दिदा. ओ हे घे घे घे, ऑमलेट घे, ऑमलेट.
ऑमलेट आहे का बाई, ऑमलेट आहे का बाई, ऑमलेट आहे.
चला आज तुला मम्माला डिश आता
What is this? पाण्याचा नळ आहे का?
पाण्याचा नाही, बेसिन मधला आमच्या नाही ग, इथला नाही ना बेसिन.
नाही नाही नाही, सोऱ्या आहे तो, सोऱ्या. ओके, नळ आहे का? ऐ लावून दे रे तिला, सेट लावून दे सगळा. चेरी चहा पितो का तू? ए चेरी, चहा देतो मला, चहा देतो मला. कश गलतले सोना, चहा देतो का आज तुला?
माझं नकटुड बाळ कसं खेळत रे भो. याच्यात टाक बेटा चहा दे आतुला, चहा दे.
तिकडे आमची मम्मी स्वयंपाक करते.
हा, जा आतुला देऊन ये जा.
चला पटकन, मी तुमच्या घरी पाहुणे आली ना, मला चहा द्या.
हा, आणि मायला पण देऊन येतो पहिले आतुला देऊन ये चहा.
चला पटकन चहा द्या. हं, काय काय टाकलंय त्याच्यात? काय काय टाकलंय माऊ?
सगळं आहे मला, सगळं आहे मला. दे आतुला दे. पाणी नको टाकू त्याच्यात, पाणी टाकून दिली ती त्याच्यात.
चहा दे ना मला. अरे मला पाणीवाला चहा नकोय, मला दूधवाला चहा आवडतो.
ए याला धरून उभं नाही राहायचं बिट्टू. ठीक आहे, तू मायला देऊन ये जा, मायला.
तेरे बाप ने ऐसा किया था का तेरी माँ ने रे?
कट डालूंगा म्हणा, सांग तिला कट डालूंगा.
चिकू मला दे ना चहा. चेरी मला चहा दे. आज तुला चहा द्या, चला
ये घे, चहा देऊन ये जा.
दोघींनी आज तुला चहा द्या, द्या पटकन.
चला या मूर्ती.
किया माय काम करते, तू का त्रास देते तिला? की बाई काम करते माय. यम्मी आहे बेटा, यम्मी आहे.
आवाटा बसत लागत.
अं, आले आले, तोंड पा कसं केलं तिने. नीट काम करा.
हा, तू सगळं पहिले ना वस्तू पॅक करी ठेव.
सगळ्या वस्तू तोडफोड करतात. ते अनपॅक केलं का खेळ
सिया अँड किया आपण नाही नाही अनपॅक नाही केलंय.
काय खेळ
शेवग्याच्या शेंगा.
कुठे पाय पाय पाय
ओ नीट तर बरं का, कच्चा कुच्चा तळू नका, मग पोट दुखेल.
कोण कोण नाव घेतं तुझं?
मग मग का बरं केलं?
चालेल, सांगितलं होतं ना चक्कर येतात.
हा काही नाही काही नाही.
हाड हाड तू.
आई तर जेवण खाण्याचा आनंद आहे हा, तुम्हाला नाही समजणार. तुम्ही आयतं खाताय का आता? नाही, मी आयतं खाते.
म्हटलं वरती टाकीच्या जागेवर दोन रूम बांधले, दोघी ननंद भाऊजाईच्या एक एक आणि टाकी ठेवून.
मी आता लॉन मा जोडतो मला झोपडं बांधले.
मी आता टॉयलेट बाथरूम पॅसेज मध्ये दोघी जातो.
उन्हाळा बरा.
सिया कियाची शॉपिंग.
ती नंतर पुपूच्या लग्नातले वापरून टाकली हो.
शिकू तुझे नवीन नवीन चप्पल दाखव.
तिने हा ना की ऐकते मी फ्रॉक फ्रॉक नवीन नवीन फ्रॉक शर्ट पॅन्ट नाही ऐकत.
कुठे चालली? हा
हळू पडशील पुढं.
न्यू न्यू चप्पल घालून स्टाईल मारते का?
ए ते मोबाईल दे बरं, दडाला फोन लावून जरा.
Good morning Kiya, good morning. सकाळी किया सियाला उठवते.
आई पाय आई पाय आई दाख ना.
उठे राहिली किती उठ.
ए
उठव उठव दिदाला उठव.
टिचाड आहे बरं का, तुला करत टिचाडायची की यार तिला का
पळ पळ पळ. का बर?
मग
ऐ बसवले तिला खाली.
बरं
उठ म्हणा एवढी आली आहे बाई कसं काय
<laughs> कच काय करून आणली म्हणे ती बाई, गोपी काचू म्हणत होता.
वन टू थ्री फोर.
काय करताय किया? या पाणी पाणी खेळताय दोन्ही दोन्ही, पाणी पाणी. किया सांग मम्माला नीट पाणी मार. तिला म्हणा माझे कपडे नीट धु. तिला म्हणा माझे कपडे नीट धु. हिला म्हणा नीट पाणी मार का. हम्म
माझे सोनू, माझे नक्तू मिरच्या खाई बाई.
तुमच्या बादली
मग माझी माऊ येते तुझा तिकडे.
वा वा.
वय माझी माऊ आहे, माझी माऊ आहे.
चल तू इकडे चल. येऊ
तू बोल, हिला बोल, हिला बोल.
एक येऊ चल चल मम्माकडे चल.
एकवीसशे पन्नास.
हम्म, जाय तू, मी मम्माकडे जाते, तू जाय आजीकडे.
काय म्हणत तुला जेवी नाही, मला जेवी नाही.
तोंड बाई लावणार. मम्माकडे आहे ना तू? जाऊ दे ना तिला, खेळू दे ना थोडीशी.
ओ my, रडता बी अस, रडता बी अस.
कशी कुठं कुठं ओ मम्मा होते तो.
होय का? होय, बरी माव.
हा, तिला खेळू दे ना माझ्याजवळ थोडी.
बरी माव.
तू माझ्याजवळ खेळ ना. मी तुला काय सांगते बा, ऐक ना, मी तुला काय सांगते, मी तु- आम्ही तुला साबुदाणा देतो.
बस बस.
आपण साबुदाणा खाऊ शकतो.
हा.
साबुदाणा बरं, काय म्हणतो ते?
लक्ष सगळं इकडं आहे. बेबीला काय करताय? हा, औषध. जबरदस्ती केलं तुला, जबरदस्ती केलं तुला आजीने.
इथे पाय, ते पाय, औषध आणलं पाय आपण. भाऊ, औषध आणलं.
आ हा.
शिव, चल तुला बी घेऊन देतो, चल.
<laughs> ती कशी करते कसं? सिया, आता तुझा नंबर आहे बाई.
टाक औषध, टाक मावला, टाक. ऐक ना बाई,
अ
पोऱ्या होणं सोपं नाही हा.
हा,
कामाला का?
याने उठवलं.
काय झोपती ना त्यातले काय माहित आमने काय दिवस होता. हा, पी पी घेऊ दे ना, घे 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 बेटा, पी घे मग, घे घेऊ दे का, घेऊ दे
माऊ पी घे.
बस बस झाली.
का, आपली दूध घेऊ दे, घे.
काय?
आज पाहिजे ना तू किती झोपली तिचा दिवस सकाळ उठी सर.
आज नाही जायचं, उद्या जायचं.
ए,
म्हणजे सियाचीन मनी तमन्नाच पिटेल.
तुम्ही दोन थांबले.
हा, जेवणाच्या.